महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचा आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. बघा, लाडक्या बहिणींना आता एकवीसशे रुपये कधी मिळणार आहे, काय मिळणार आहे, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर राज्यातील आता याच महिलांना हे पैसे मिळणार आहेत बघा. तर सर्व ताईंनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे. तर आजपर्यंत लाडक्या बहिणींना योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांच्या खात्यामध्ये बघा पैसे येणार आहेत. तर ते पैसे कसे येणार आहेत बघा. प्रत्येक हप्ता हा पंधराशे रुपयेप्रमाणे महिलांना देण्यात आला होता. तर आतापर्यंत या योजनेचा सहावा हप्ता देखील महिलांच्या खात्यात जमा होत आलेला आहे. तर एका हप्त्यात महत्त्वपूर्ण बदल करण्यात आलेला आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निवडणुकीदरम्यान केलेल्या घोषणेनुसार सहावा हप्त्यात आता महिलांना पंधराशे रुपयाऐवजी एकवीसशे रुपयाची रक्कम जी आहे ती जमा होणार आहे बघा. तर येत्या चोवीस तासामध्ये राज्यातील सर्व पात्र महिलांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर पुढे बघा, तर तुमचं एकवीसशे रुपये जमा होण्याआधी जिल्ह्यांचे पैसे येणार आहेत बघा. कोणत्या जिल्ह्यांचे तर बघू शक बघू शकता की आजपर्यंत बघा लाडकी बहीण योजनेपर्यंत पात्र महिलांच्या खात्यामध्ये योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिलांना पाच हप्ते देण्यात आलेले आहेत. प्रत्येक हप्ता हा पंधराशे रुपयाप्रमाणे महिलांना देण्यात आलेला आहे आणि या योजनेचा सहावा हप्ता देखील महिलांच्या खात्यात जमा होत आहेत. परंतु बघा परंतु या महिलांना बघा तर काही हप्त्यांसाठी विशेष नियमवाटी लागू करण्यात आले आहेत. त्या म्हणजे बघा, सहावा जो तुमचा हप्ता आहे, सहावा हप्ता तुम्हाला एकवीसशे रुपये घेण्यासाठी पात्र महिलांच्या निकष तर अर्जदाराच्या महिलेचे बँक खाते आधार कार्ड सोबत लिंक असणे आवश्यक आहे. तसेच D B T direct benefit transfer सक्रिय असणे आवश्यक आहे. अर्ज मंजूर झाल्यानंतर आवश्यक आहे, अर्ज मंजूर झालेला असणे आवश्यक आहे. या काही अटी आहेत तरच तुम्हाला सहावा हप्ता खात्यामध्ये जमा होणार आहे. तसेच पुढे बघू शकता की बहुतेक बहिणींना पैसे कोणालाही पैसे मिळाले नाहीत तर त्यांनी डी बी टी केल्यानंतर त्यांना डी बी टी करून घ्या. डी बी टी केल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डायरेक्ट ट्रान्सफर हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तसेच पुढे बघू शकता की लाडक्या बहिणींना आता तर काही विशेष लाभ जे आहेत ते पण आपण बघू शकता की जुलै महिन्यात अर्ज केलेल्या आणि नुकतेच अर्ज मंजूर झालेल्या महिलांना नऊ हजार सहाशे रुपयाची एकर रक्कम मिळणार आहे बघा, एकरी रक्कम. तसेच या रकमेत मागील हप्त्यांची थकबाकी समाविष्ट असणार आहे. राज्याच्या विधानसभा निवडणुकीचे मतदान पूर्ण झाल्यानंतर असून तेवीस नोव्हेंबरला याचा निकाल देखील जाहीर झालेला आहे. त्यामुळे आता लाडकी बहीण योजनेचा हा दुसरा टप्पा जाहीर होणार आहे बघा. यात आता सरकार स्थापनेनंतर या योजनेच्या काही महत्त्वपूर्ण बदल होणार आहेत. तर काय बदल होणार आहेत संपूर्ण माहिती आपण सविस्तर बघूया. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येतो. पुढे बघा, तर योजनेत काही महत्त्वपूर्ण बदल बघू शकता की सरकारची ती स्थापना झाल्यानंतर लाडकी बहीण योजनेपुढे यापुढे एकवीसशे रुपये मिळतील बघा. एकवीसशे रुपये तुम्हाला खात्यामध्ये जमा होणार आहे.
तसेच योजनेचा विस्तार करून अधिक महिलांना लाभ देण्याचे जे असणार आहेत आणि डिजिटल पेमेंट सिस्टीममध्ये सुधारणा करून वितरित प्रक्रिया सुधार सुधारणा करून वितरित केल्याचा जो प्रस्ताव असणार आहे, प्रयत्न असणार आहे बघा. त्यामुळे लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता सर्व बहिणी खुश झालेल्या आहेत. तसेच तुम्हाला बहुतेक महिलांना आता एकवीसशे एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आता डिसेंबरमध्ये तुम्हाला पहिल्या आठवड्यामध्ये हे पैसे मिळणार आहेत. डिसेंबरमध्ये डिसेंबरमध्ये तुमचा पहिला जो आठवडा आहे त्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे असं समजा. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व ताईंनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण बघू शकता की लाडकी बहीण आतापर्यंत पाच पाच हप्ते जमा झालेले आहेत. आता तुमचा सहावा हप्ता आणि सातवा हप्ता हा जमा होणार आहेत, तो पण एकवीसशे रुपये. तर बँकेत जाऊन तुम्ही K Y C D B T करून घ्या, ई के वाय सी करून ठेवा. हे सर्व कामं केल्यानंतर तुम्हाला हे शंभर टक्के पैसे खात्यामध्ये येणार आहेत, म्हणजे येणार आहेत. आणि ज्यांना ज्यांना अजून एक रुपया पण मिळाले नाही तर त्यांना नऊ हजार सहाशे रुपये डायरेक्ट जमा होणार आहेत बघा. तर अशा पद्धतीने अजून तुमचा हप्त्यामध्ये वाढ केल्यानंतर बघा वाढ केलेली आहे, पंधराशे ऐवजी तुम्हाला डायरेक्ट एकवीसशे रुपये खात्यामध्ये मिळणार आहेत. तर राज्य शासनाकडून हा महत्त्वपूर्ण बदल झालेला आहे आणि त्यात तुम्ही बघू शकता. तसेच ही योजना आता बंद होणार नाही. तर राज्य शासनाकडून बघा जास्तीत जास्त शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद करण्यात आलेली आहे. बघा किती शेहेचाळीस हजार कोटीची तरतूद कायम ठेवण्यात आलेली आहे आणि योजना कोणीही बंद करू शकणार नाही. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितले होते की आता ही योजना आता कायम आम्ही चालू ठेवणार आहोत, तसेच त्याची तरतूदसुद्धा झालेली आहे. तर या योजनेसाठी पात्र तुम्हाला सांगितलेलं आहे मी, पात्रता काय असणार आहे काय असणार आहे. अठरा ते तुमचे वयोमर्यादा पासष्ट वयोमर्यादा असणार आहे. तर लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असणार पाहिजे, महिला या रहिवासी असल्या पाहिजे. तर अशा पद्धतीनं जे त्यांचं आधार कार्ड आहे, बँक पासबुक आहे, जन्मदाखला आहे, हे तीन चार अटी त्याला आहेत. तसेच अशा पद्धतीने तुम्हाला के वाय सी वगैरे सर्व कामं करून घ्यायचे आहेत आणि ही योजना आता बंद होणार नाही, तर ही योजना कायम आम्ही चालू ठेवणार आहोत. तर या योजनेमध्ये काही कायम अट काही अटी आहेत आणि पात्रता आहेत, त्यामध्ये ज्या महिला बसणार आहेत ते त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे, बाकीच्यांना मिळणार नाही. ज्यांना चारचाकी मोठं वाहन आहे, सरकारी नोकरी आहे, सरकारी नोकरी आहे, चारचाकी वाहन आहे, अशा महिलांना या योजनेचा लाभ आता मिळणार नाही, असं पण त्यांनी सांगितलेलं होतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी. परंतु ज्या आर्थिक आर्थिक महिला ज्या कमकुवत आहेत त्यांना हा योजनेचा लाभ मिळणार आहे. आर्थिक महिला म्हणजे महिला सक्षमीकरणासाठी ही योजना मोठ्या पद्धतीने राबवली जात आहे. तर बघू शकता लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला सर्व माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करत जा, व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, कारण ही योजना अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली जात आहे आणि सर्वांसाठी फायदेशीर ठरलेली आहे लाडकी बहीण योजना. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आतापर्यंत जास्तीत जास्त या योजनेसाठी जी तरतूद आहे ती केलेली आहे आणि शिंदे साहेबांमुळे लाडक्या बहिणींना हे पैसे मिळालेले आहेत. त्यामुळे बहुतेक बही बहिणी म्हणत आहे की शिंदे साहेबच मुख्यमंत्री झाले पाहिजे. एकनाथ शिंदे साहेब जे आहे आपले, त्यांनी आम्हाला एवढे पाच पाच सहा सहा हप्ते दिले तर त्यांना मुख्यमंत्रीसुद्धा तेच झाले पाहिजे, अशा पण कमेंट्समध्ये काही काही बहिणी म्हणत आहेत. त्यामुळे सर्व ताईंनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा पण अनस्क्रीन न करत चला, कारण अतिशय मोठे आणि दमदार अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहे. त्यामुळे ताईंनो व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला आणि जी बी काही माहिती तुमच्यासाठी राहिलेली असेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, कारण तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि ए टू झेड माहिती मी सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम देत असतो. त्यामुळे सर्व ताईंनी बहिणींनी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि बघू शकता की लाडकी बहीण योजनेमध्ये आता एकवीसशे रुपये तुम्हाला खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. त्यामुळे ताण घेऊ नका की डिसेंबरमध्ये तुम्हाला हे पैसे मिळणार आहेत. आता नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर त्यांनी सांगितलेले आहे की आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर आम्ही तुम्हाला हे पैसे चालू ठेवणार आहोत आणि अर्थसंकल्पामध्ये ही तरतूद मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. त्यामुळे कोणीही टेन्शन घेऊ नका की आम्हाला पैसे आले आम्हाला आले नाही. तर अशा पद्धतीने लाडकी बहीण योजनेअंतर्गत तुम्हाला आपल्या चॅनलवर नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्स.